नमस्कार मित्रांनो, भूजलधारामध्ये आपलं स्वागत. आज आपण आलो आहे श्री गणेश गायकवाड यांच्या क्षेत्रामध्ये. या क्षेत्रात आपण त्रात या क्षेत्रात आपण एक पॉईंट चेक करणार आहे. माझ्याबरोबर आहेत चंद्रकांत जे नाशिकचे आहेत आणि तिकडं आहेत कदम सर, ते आहेत मुंबई म्हणजे साताऱ्याचे आहेत ते मूळचे. तर आम्ही पॉईंट चेक करण्याचा प्रयत्न करत आहे. प्रत्येकजणाचा अभ्यास वेगवेगळा आहे, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं पॉईंट काढणार आहे. तर पाहूयात आता काय पुढं कसं पॉईंट निघतो आणि कुठं निघतो. प्रत्येकाचा मला तर वाटत नाही पॉईंट एकसारखा येईल, कारण प्रत्येकाची चेक करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर क्षेत्र तर बरंच मोठं आहे आणि प्रयत्न चालू आहेत, पाहूयात काय जाणवते.
या पत शेतात पाणी नाही का?
ह्या क्षेत्रात मी अजून बघितलेलंच नाही, मी ह्यांच्या मागच फिरतोय. त्यांनी एक तिथे एक पॉईंट घेतला आणि इथे एक घेतला असं सांगितलंय.
किती लाईनवर घेतलं?
त्यामुळे मी मी फिरलं, मी फक्त चेक करण्याचा प्रयत्न करतो इथं.
तुम्ही चेक केला का?
आता तिथं ते एक्झॅक्ट पॉईंट नाही ना दिसत, पण तिथं काय मला जाणवत नाही आहे, लाईन तर काहीच जाणवत नाही.
लाईन आहे का? इथं लाईन काढली, इथं लाईन आहे का?
इकडं इकडं मी गेलोच नाही अजून.
मला जाणवते. तर ॲक्च्युली या क्षेत्रात ते ते ते
बघा बरं, चला मिनिट. सर कुठं म्हणताय?
ते समोरचं झाड आहे ना, ते समोरच्या झाडाच्या मधोमध
बरं, तिथं पाणी मिळतंय.
हा जाऊन तुम्ही लाईव्ह डेमो करा.
पाहू पाहूयात पाहूयात. प्रत्येकाचं म्हणजे मॅच होईल असं नाही, आपण प्रयत्न करायचे.
लिंबाचं झाड दिसतंय तिथे. मी अजून तिथे गेलेलो नाही.
हां सांगा. हां
बरं, ही समोर जी गाय बांधलाय त्या गायपाशी एक बोर घेतला होता, तो फेल गेलेला आहे.
हां बर हां
आणि समोर हे चंदनाचं झाड आहे, तिथे एक बोर घेतलेला आहे, तो एक फेल गेला,
ओके ओके. म्हणजे हे दोन पॉईंट इथं ह्या क्षेत्रात फेल गेलेले आहेत.
फेल गेलेला आहे.
हां, मग आता जे ते आपल्या आपल्या पद्धतीने एक प्रयत्नच करणार आहेत, पाहूयात.
मी एक सांगतो, एक तुमचं नाव सांगा. मी कदम panadi, Shivaji Kadam, राहणार वाकी, तालुका जावली, जिल्हा सातारा. मी नवी मुंबईमध्ये अस्तित्वात असतो. एक माझ्या अभ्यासानुसार मी त्यांचा एक घरचा पॉईंट आहे आणि हा ड्राय पट्टा खूप आहे आणि प्रशांत सरांचा आणि माझा कॉल एकत्र झाल्यामुळं त्यांच्या विचारधारा माझ्या विचारधाराला जुळल्या आणि मा मला त्यांचं पटलं म्हणून मी असंच त्यांना भेट देण्यासाठी आलो. आणि त्या अनुषंगात हे नाशिकचे panadi ते सुद्धा सरांची गाठ घेण्यासाठी आले आणि मी त्यांचा सुरुवातीला त्यांच्या घरचा जो शेडमधला बोर आहे हा त्यांनी न सांगता मी चेक केला.
ओके
तर त्याच्याविषयी ते अनुभव तुम्हाला सांगतील की बाबा कदमाने त्यांना सांगितलेलं बरोबर आहे का चुकीचं आहे, सांगितल्याच फोटोला पाणी लागलं होतं की नाही लागलं होतं आणि त्या ठिकाणी पाण्याचे सोर्स किती आहेत हे लाईव्हमध्ये किती वर्षाला तुम्ही बोर मारली होती?
दादा, आधी आधी नाव सांगा.
माझं नाव आहे बाबासाहेब गायकवाड, वडकी
हां
इथलं तालुका
वडकी तालुका हवेली, जिल्हा पुणे.
हां ओके.
मग सांगा, अगोदर तुम्ही किती वर्षापूर्वी बोर मारला होता तो?
हां, आता हे पाच ते सहा वर्षापूर्वी आपण बोर मारला होता.
हम्म.
ते पानाडी बोलवले होते, त्यांनी सांगितलं आपल्याला की बाबा एकशे चाळीस किंवा दीडशेच्या आसपास तुम्हाला पाणी लागेल.
हम्म. हम्म.
एकशे चाळीस फुटा सांगितलं होतं पाणी. तर आम्हाला बरोबर काय झालं, जरा ओल जाणवली की पस्तीस तीस फुटा किंवा चाळीस फुटा.
हं.
नंतर मग आम्ही जसं फ बोर नेला तसं बरोबर आम्हाला एकशे पस्तीस एकशे चाळीस फुटावर एकशे चाळीस फुटावर पाणी भेटलं.
मी काय सांगितलं ते सांग. नंतर फोन करा.
त्याच हिशोबाने मग हे ज्यावेळेस panadi आले नवीन कदम panadi म्हणून, त्यांनी बरोबर ऐकलं की ह्या टाईम तुम्हाला तिथं ड्राय लागला असेल पस्तीस चाळीस फुटावर किंवा एक चाळीस फुटावर तुम्हाला पाणी लागलं असेल, तुम्हाला एक इंची पाणी, त्यांनी बरोबर ऐकून सांगितलं असं असं आहे म्हणून.
कदम. मग तुम्हाला किती टक्के म्हणजे तुम्ही आज पानाड्यांचा खूप अनुभव घेत आहे, तर माझ्या अभ्यासामध्ये तुम्हाला किती टक्के असं वाटतं की बाबा ह्यांनी तंतोतंत सांगितलं किंवा किती टक्के तुम्हाला म्हणजे सक्सेस रेट वाटतो?
हां हां नाही, एकच आहे, याने शंभर टक्के जे सांगितलं ते बरोबर सांगितलं, म्हणजे सक्सेस रेट शंभर टक्के ओकेच.
Thank
Okay okay.
हां.
you. हो सर, या प्रशांत सर.
बोला होते.
हा दगड आहे त्यांच्या ह्याच्यावर चाललंय ना, माझा अंदाज हे नाही.
बोला सर काहीतरी.
थोडंसं आता इथे एक पॉईंट काढलाय कदम सरांनी, चंद्रकांत यांनी चेक केलाय माझ्या मते. चेक करून दाखवा चंद्रकांत सर. कदाचित माझी फ्रिक्वेन्सी मॅच होईना झाली, त्यामुळे मला इथं थोडंसं कन्फ्यूज करते. तर पाहूयात, कन्फ्युजन दूर दूर तर करावं लागणार आहे.
सेंटर बरोबर जुळते का बघा.
चंद्रकांत सर, हे सेंटर पॉईंटचा जो हिशोब आहे हा तुम्हाला कसं वाटतं? म्हणजे चांगलं, म्हणजे सेंटर काढण्यासाठी ही पद्धत कशी वाटते?
नाही, एकदम योग्य आहे, योग्य आहे, एक नंबर स्ट्रीक आहे.
योग्य वाटते?
कारण की कसं आहे, सिंगल लेअरवरती हा क्रॉस नाही होत रॉड, जिथं सेंटर येतो तिथंच धावते.
बरोबर. म्हणजे सेंटर निघण्याची पद्धत तर बऱ्यापैकी योग्य वाटते.
हो हो, योग्य आहे. म्हणून आपल्याला नवीन परत असं पण सेंटर पॉईंट दाखवतो ते.
पाहिजे जास्त चालेल ना?
हा चालतं काय.
पण ते चिखलात गेला तरी फिरत नाही प्राणी.
ठीक आहे सर.
सेंटर बरोबर येते, सेंटर तर ॲक्युरेट येते. म्हणजे कदम सरांनी काढलेला पॉईंट चांगला आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे इथं. आणि त्यांनी माझ्या मते किती एक तीन चारशे फुटावरनं तो पॉईंट काढून सांगितला की इथं येणार आहे. सर
आणि तुम्ही या ओलीत कुठे जाय, तो रॉड हलतो का बघा, अजिबात नाही हलणार.
ते गोल फिरायला पाहिजे का?
काय करायचं तुम्हाला, लाईन काढायचीच नाही. तुम्हाला काय बघायचं आहे, फक्त आल्यानंतर तो क्रॉस मॅच झाला की सुरू हँडलिंगला सुरुवात होते, बरोबर.
नाही, गोल फिरायला सुरू होतं.
पण तिथं क्रॉस शंभर टक्केच राहतो, एकचा राहील, तीनचा राहील, दोनचा राहील. तुम्हाला बघायचं साईडने क्रॉस आहे का बघायचं, किंवा एक लाईन जर मोठी असेल दोन अडीच इंच तरी तो गोल राऊंड घेईल.
ये
पण आपल्याला किती मोठी असली तरी आपल्याला एकावर धरायचा नाही, कारण ती कधी दगा देऊ पण शकते किंवा खोलीला असू शकते.
नाही, ओके,
म्हणून त्याला दोन लाईन जर मॅच असेल
मॅच असा.
सर खाली बसून दाखवून द्या ना ते फिरायचं.
हे मेथड लावायची नाही.
बरं दुसरा घ्या तुमचा, जरा बंद करा.
आंघोळ करणार
नको.
जाऊ.
वीस ते चाळीस.
व्यापार घरी असतो ना, आता आमचा माल हा सोलापूरला जातो. ती गोळ कापायचं आपलं संध्याकाळी इथे टेम्पोला घेऊन घेऊन जायचं.
कुठं जाते?
आता मी सोलापूर जातो, सोलापूर अजून तुमचं चंदननगर, हडपसर, मोशी, ते आपला सोलापूरला आहे.
हां हां, आम्ही राहतो परदेशी नाही, परदेशी नाही.
हां हां ठीक आहे. आता शेतीला आता कोरोनामुळे चांगला दिवस आले, पहिलं लय अवघड होतं. आता सगळे व्यापारी जवळपास भाजीपाला करून घेतात. व्यापार बाजार आहे, लय कुठं होतं. जेवायला मिळत नव्हतं. अकराला जायचं, जागा पकडायची, बाजार अडीचला पडतो. परत घरी येत पण वाजले चार, एखादा दिवसही गेला, तुकडा तुकडा नाही. <laughs> आणि बाजारात काय गॅरंटी आहे? आज दहा रुपये, उद्या दोन रुपये, किती गॅरंटी आहे ना? आठ रुपये आहे, दहा रुपये आहे. आणि ते बाजार लोक चेंज करत नाही. सकाळ फोन केला बाजार म्हणलं ना आठ रुपये चालू, आठच रुपये चालू राहतो. तर लईच वाढला भाव वाढ. शेतकरी कवर आहे अजून पाच सात वर्ष डेव्हलप करतो
त्यात किती पाणी लागेल तिथे?
तुम्हाला जो रस्ता ना निम्मा तिकडे राहता ना, तो रस्ता असा एखाद्या घरून चालला आणि
कोणाला तिथं सर हे घ्या.
झाला की हे दोन हे कसं
सर हे घ्या.
आणि आपल्या इकडे करून भाडं येणार.
ड्राय पट्टा आहे ना?
ड्राय पट्टा तिथं हे फसवायला येईल तिथं.
मिनिमम दीडशे, मॅक्सिमम पाचशे.
पॉईंट तर दाखवते, पॉईंट ठीक आहे.
बघ.
एक माझ्या मते दोन इंचापर्यंत पाणी दाखवते, तर पॉईंट तसा चांगला आहे. पाहूयात पुढं काय होतंय. पॉईंट इथे एक आपण पॉईंट आता हा फिक्स केला आहे, तर पुढं ज्यावेळेस बोर होईल किंवा जे काही त्यांचा निर्णय असेल त्यानंतर याचा व्हिडिओ शंभर टक्के आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळेल. सर तर तुम्हाला किती वाटते? माझ्या मते इथं दोन ते सव्वा दोन इंचाचं पाणी असायला पाहिजे.
हो, किमान किमान दीड इंचाच्या किमान किमान दीड इंच तरी पाणी इथं लागणारच, हा एक माझा अंदाज आहे. शेवटी मी प्रत्येकाला सांगत असतो, panadi हा देव नाही, याला पाणी शंभर टक्के खाली दिसत. त्याच्या हातात जी सामुग्री असती, त्याचा जो अभ्यास असतो त्या अभ्यासानुसारच तो बोलत असतो. ॲक्च्युली त्या कोपऱ्यामध्ये तिकडे करा, हा, करा इकडे. त्या साईडला आम्ही त्या कोपऱ्यामध्ये उभं होतो, तिथूनच मी सरांना सांगितलं की सर ह्या कोपऱ्यात पाणी आहे आणि तुम्ही जाऊन एक्झॅक्टली बघा, आणि खरोखर ह्याच ठिकाणी पाणी मिळालं. फक्त सरा सर हे ड्राय पट्ट्यामध्ये काम करतात, मी नवीन आहे, मी ड्राय पट्ट्यामध्ये काम करतो, पण एक माझा अंदाज आणि हा पॉईंट आणि सरांचा अंदाज हा जुळलेला आहे. नाशिकचे सर आहेत, त्यांचाही अंदाज जुळलेला आहे. तर थोडक्यात सर दोन मिनिटात परिचय करून देतील की बाबा मी आज मुंबईवरून आलो आहे, मी ड्रायपट्ट्यातही काम करतो, बुलढाणा मेहकर खूप लांब लांब जातो, की मी बरोबर पाण्याच्या लाईनी पकडतो, माझा किती टक्के सक्सेस रेट आहे हे सर सरांच्या अनुभवातून सांगतील.
हा हा पॉईंट तर आपण चेक केला, पॉईंट दाखवतोय तर पॉईंट एकदम चांगला आहे. चंद्रकांत यांनी चेक केला, सरांनी सरांनी चेक केल्यावर मी पण चेक केला, मला पण दोन इंची पाणी दाखवते. पण बऱ्याच वेळेस ह्या भागात असं होतं की हा आहे ड्राय भाग. ड्राय भाग म्हणण्यापेक्षा इथं फसव्या लाईनी बऱ्याच असतात, परंतु पॉईंट एकदमच चांगला आहे. असं क्वचित होण्याचे चान्सेस असतात की जसं दाखवलं आहे तिथं ड्राय निघण्याचे चान्सेस आहेत, पण हा पॉईंट एकदमच चांगला आहे, यात काही शंका नाही. तर शंभर टक्के इथं बोर झाला तर चांगलं पाणी मिळणार, याच्यात काही शंका नाही.
सर तुम्हाला किती फुटावरून मी सांगितलं की ह्या लाईनला पाणी आहे, किती लांबून तुम्हाला सांगितलं की सर त्या कोपऱ्यामध्ये पाणी असेल, अंदाजे तिथून सांगितलेला अंदाज माझा परफेक्ट जुळला का?
हां, शंभर टक्के. सरांनी जवळपास एक तीनशे ते चा चारशे फुटावरून हा पॉईंट सांगितलेला आहे आणि पॉईंट माझ्यामध्ये तिथून उभं राहून सांगितला आणि एक्झॅक्ट तिथं झालेलं आहे. त्यांनी सांगितलं पण होतं, याच्या आधी जे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल की त्यांनी सांगितलेल्या ठिकाणी इथं एक पॉईंट आपल्याला मिळालेला आहे. हा आजचा हा अभ्यास अभ्यास दौरा सरांचा आणि चंद्रकांत यांचा तर एकदम चांगल्या पद्धतीनं अभ्यासाचं काम चालू आहे आणि याच पद्धतीनं सरांचं यूट्यूब चॅनल आहे. सर
माझा नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो बेचाळीस त्र्याण्णव आठशे पंचेचाळीस, चौऱ्याण्णव झिरो बेचाळीस त्र्याण्णव आठशे पंचेचाळीस. दुसरा नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर ऐंशी अडतीस शेहेचाळीस. आणि माझा चॅनल आहे यूट्यूबला कदम पानाडी म्हणून सर्च करा, लाईक करा, शेअर करा.
हां,
पाणी असेल तर असेलच सांगणार, नसेल तर नाही सांगणार. अदरव तुमच्या कितीही पानाडी आणून तुम्ही अगोदर चेक केला असेल पॉईंट आणि तो जर मला नाही सापडला तर तुम्ही मला किती सांगा की इथं पाच पानाड्यांनी सांगितले, मला जर गावला नाही तर मी नाहीच सांगतो.
आणि ह्यालाच महत्त्व असते, आपल्या शब्दावर जो माणूस ठाम राहतो त्याच माणसाला ही यश मिळण्याचे चान्सेस सगळ्यात दाट राहतात.
आणि त्याच पद्धतीने चंद्रकांत यांनी सुद्धा थोडा आज अभ्यासाचा प्रयत्न केला आणि चांगल्या पद्धतीनं माझ्या मते त्यांना पण काहीतरी आज वेगळा अनुभव आला असेल. ते स्वतःच आता सरांना थोडंसं बोलता येत नाही, म्हणजे ते थोडंसं लाजाळू आहेत कॅमेरासमोर, पण ते आत्ता बोलतील.
ते नाही पण बोलतील आता, त्यांनी बोलतील. दोन शब्द सांगावं की बाबा आम्ही दोघं त्यांना भेटलो, त्यांना त्यातून काय अनुभव आला, दोन शब्द बोलतील ते, कारण नवीन आहेत, तीन वर्ष
बोला.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव चंद्रकांत शिंदे, भुजल सर्वेक्षण व मालेगाव तालुका, जिल्हा नाशिक. मी काल अ, प्रशांत सरांकडे आलो आहे
पुणे.
पुण्याला. परत अ, आमच्यासोबतला अ, कदम सर पण आले मुंबईवरून.
कदम सर.
ओळख झाली
अन आमची अ, भेटगाठ झाली, ओळख झाली. अ, त्याच्यानंतर आम्ही शेतामध्ये सर्वे करायला आलो. सर्वे केल्यानंतर सरांचा एवढा खूप काही अनुभव आला कदम सरांचा, ते त्यांनी एकच जागेवरून असं सांगितलं की आपल्या त्या कोपऱ्याला जायचं आणि तिथेच पॉईंट निघणार आहे.
कदम सर.
आणि परफेक्ट आम्ही तिथून डायरेक्ट स्ट्रेट इथं चालत आलो. चालत आल्यानंतर तिथं पॉईंट चेक केला, परफेक्ट तिथंच पॉईंट निघाला. आणि तो पॉईंट मी पण चेक केला, मला पण योग्य वाटलं. सरांनी पण चेक केला, त्यांना पण योग्य वाटला. पॉईंट एकदम बेस्ट आहे. दीड दोन इंचापर्यंत पाणी लागू शकते.
साधारण ह्या पॉईंटला पहिलं पाणी एक पंच तीस पस्तीस चाळीस फुटाला थोडीफार वल पिकल, पण दुसरी लेअर टोटल दोनच लेअर आहेत, पण कधीकधी जमिनीच्या भूगर्भामध्ये खालीवर रचना असते, त्यामुळं शंभर टक्के पानाडी सांगतो त्याच फुटाला लागतं असं नाही, कधी पाच दहा फुटाचा दहा वीस फुटाचा फरक पडतो. पण इथं एकशे चाळीस ते दीडशे फुटाच्या दरम्यान पहिलं पाणी लागेल आणि दुसरं पाणी तीनशे सव्वा तीनशेच्या नंतरच लागेल. हा बोर साधारण पाचशे फूट न्यावा अशी माझी इच्छा आहे आणि मी शेतकऱ्यांना तसं सांगितलेलं आहे सरांच्या माध्यमातून. कारण का पाणी शंभर सव्वाशे फुटाला लागेल दीडशे फुटाच्या आत, पण ते कमी लागेल. पण त्यांना जर हे क्षेत्र भिजवायचं असेल तर त्यांना खायला पण पाणी त्यांना घेणं गरजेचं आहे. आणि त्याचा डीप पाणी लागल्यापासून साडेतीनशे दरम्यान जर पाणी लागलं दुसरं तर त्याला दीडशे फूट खाली डीप घ्यायचं. जर पाचशे फूट हा घेतला, सरांचं मत आहे दोन ते अडीच इंच, पण मी एक सांगतो साधारण दीड दोन इंच पाणी लागेलच लागेल. सरांचा अनुभव चांगला आहे, पण त्याला डीप असावी आणि डीप असेल तर तुमचं स्टोरेज असेल तर तुमचं क्षेत्र भिजल, नाहीतर भिजणार नाही. आणि शेवटी किती हुशार पानाडी असला तरी हा पानाडी हा फसतोच, त्याला शंभर टक्के पाणी कळतं असं नाही, त्याची सामुग्री सांगते त्या हिशोबाने तो पाणी सांगतो. परफेक्ट पाणी फक्त वरल्या परमेश्वरालाच माहिती आहे. आणि माझं एक मत आहे, पानाड्याला न दोष दिलेला सगळ्यात बेस्ट शेतकऱ्यांनी. कारण कधी कधी आता तीन पानाड्याने हा पॉईंट सिलेक्ट केला आहे, पण ज्यावेळी गाडीवाला बोर ज्यावेळी लावतो त्यावेळी त्याच्याकडून लेवल टूप लावायला चुकती आणि त्याच्यामुळं पॉईंट फेल जाण्याची शक्यता असेल. पॉईंट फेल जातो त्याला जास्त बोरवाला त्याला जुमेदार असतो, पण हे खापर पानाड्यांच्या डोक्यावर फुटलं जातं. तर ह्याची कृपया शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी की बोर लावताना लेवल टू बाटली लावावी आणि शेतकऱ्यांनी बघावं नंतरच बोर लावे.
माझं असं मत आहे की अं, panadi हा शंभर नव्याण्णव टक्के प्रयत्न करतच असतो, परंतु सगळं झाल्यावर एक टक्का त्या मालकाचं नशीब लागतं. एक टक्का मिळाल्याशिवाय शंभर टक्के प्रयत्नांना यश मिळत नाही. त्यामुळे नव्याण्णव टक्के तर आपले प्रयत्न झालेले आहेत, एक टक्का नशीब त्यांचं पाहिजे आणि ते मिळालं तर शंभर टक्के इथं चांगल्या पद्धतीचंच च च आहे पाणी दिसणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.